मी सर्वांचे स्वागत करतो. माहिती आणि विश्लेषणात्मक सेवा तुमच्यासोबत आहे GURU.Markets. आम्ही कंपनीसाठी सारांश डेटासह प्रारंभ करतो. आवश्यक असल्यास आपण व्हिडिओला विराम देऊ शकता. आम्ही कॉर्पोरेशनच्या प्रत्येक पॅरामीटरकडे अधिक तपशिलाने पाहण्याचा सल्ला देतो. आता आम्ही तुमच्याशी कंपनीच्या मुख्य मूलभूत निर्देशकांची तुलना करू. Advanced Micro Devices Inc, ticker AMD. हे पुनरावलोकन 1 एप्रिल 2025 पर्यंतचा वर्तमान डेटा वापरून केले गेले. वर्गीकरणानुसार GURU.Markets महामंडळ Advanced Micro Devices उपवर्गातील आहे. कॉम्प सेट 60 कंपन्या मूल्यांकनात भाग घेतात, जे खूप प्रातिनिधिक आहे. या व्हिडिओच्या शेवटी अंतिम उपाय शोधा. अभ्यासाधीन कंपनीसाठी एकूण 10 पैकी 3 गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर 1.8 गुण आहे. जर आपण अगदी व्यापकपणे पाहिले तर एकूणात US stock मार्केटमध्ये आपण पाहू शकता की संपूर्ण US stock मार्केटसाठी सरासरी स्कोअर 1.9 गुण आहे. साठी 3 गुणांच्या स्कोअर विरुद्ध Advanced Micro Devices. कंपनीच्या शेअर्सच्या किमतीच्या हालचालींची तुलना करणे. Advanced Micro Devices आणि उपश्रेणी शेअर्स. गेल्या 12 महिन्यात कंपनीचे शेअर्स आपण पाहू शकतो. Advanced Micro Devices Inc उणे 42.8% बदल दर्शविला. 2.1% उपवर्गासाठी किंमत गतिशीलतेच्या विरुद्ध. हे स्पष्टपणे काहीही सूचित करत नाही, परंतु ही वस्तुस्थिती लक्षात घेणे आवश्यक आहे. कंपनीचे बाजार भांडवल Advanced Micro Devices Inc 166.45 अब्ज डॉलर्स आहे आणि उपश्रेणीचे बाजार भांडवल $3666 अब्ज आहे. Advanced Micro Devices Inc 4.541% वाटा आहे आणि उपवर्गातील लहान कंपन्यांपैकी एक आहे. कंपनीचे ताळेबंद भांडवल $57.41 अब्ज आहे. उपवर्गाचे ताळेबंद भांडवल $723 अब्ज आहे. Advanced Micro Devices 7.939% वाटा आहे. बाजारातील व्यापलेले समभाग आणि पुस्तक मूल्य यांची तुलना करून आपण पुढील गोष्टी पाहू शकतो. शेअर Advanced Micro Devices बाजार मूल्याचे मूल्यांकन करताना उपश्रेणीमध्ये 4.541% आहे. ताळेबंद भांडवलीकरण 7.939% आहे.
मार्केट कॅपिटलायझेशन शेअरमध्येही 75% वाढ आहे. बाजारातील कंपनीच्या वाट्याचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे पुस्तक मूल्य चांगले 1 पॉइंट. कंपनीचे कर्ज दायित्व 0.296 अब्ज इतके आहे. कर्ज ते बुक व्हॅल्यू कंपनीच्या इक्विटीच्या 4% प्रतिनिधित्व करते. कंपनीच्या आर्थिक दायित्वांसाठी गुण खूप चांगले 2 गुण. कंपनीच्या नफ्याच्या संभागाची किंमत 101.5 आहे. 40.7च्या उपवर्गात सरासरी हे उपवर्गापेक्षा 60% जास्त आहे. उपश्रेणीतील संघटनांच्या तुलनेत कंपनीच्या बाजारभावाचे मूल्यांकन ते नफा निर्देशक खूप वाईट उणे 2 गुण. गेल्या 12 महिन्यांचा नफा $1641 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी अंदाजित कमाई $3014 दशलक्ष असण्याची अपेक्षा आहे, जे आताच्या तुलनेत 83.7% अधिक आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन चांगले 1 पॉइंट. कंपनीची किंमत ते महसूल गुणोत्तर 6.5 आहे. उपवर्गासाठी सरासरी 4.5 आहे, जी उपवर्गापेक्षा 44% जास्त आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत त्याच्या कमाईच्या विनिमय किंमतीचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य उणे 0.5 गुण. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $25,780 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यात भविष्यातील महसूल $47,360 दशलक्ष असणे अपेक्षित आहे. सध्याच्या तुलनेत 84% जास्त आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील महसूल निर्देशकांचे मूल्यांकन चांगले 1 पॉइंट. विक्री मार्जिन 6.4% आहे. उपवर्गासाठी सरासरी 11.1%. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 4.7% आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत विक्री मार्जिनचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य 0 गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येच्या बाबतीत कंपनीचा वाटा 2.165% आहे, जे मार्केट कॅपिटलायझेशन शेअरपेक्षा 110% कमी आहे. हे कंपनीच्या वर्तमान विनिमय किमतीतील असमतोल दर्शवते. Advanced Micro Devices Inc बहुधा पुनर्मूल्यांकनाकडे.
कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्यासाठी बाजार भांडवलाची रक्कम 5,946 हजार डॉलर्स इतकी आहे, तर उपश्रेणीसाठी 2,835 हजार डॉलर्स. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 109.7% आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या भांडवली प्रमाणाचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य 0 गुण. प्रति वैयक्तिक कर्मचारी नफ्याची रक्कम 58.6 हजार डॉलर्स आहे. उपवर्गासाठी सरासरी 69.6 हजार डॉलर्स आणि उपवर्गातील सरासरी आणि कंपनीच्या निर्देशकांमधील फरक 16% आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति वैयक्तिक कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य 0 गुण. कंपनीचा प्रति कर्मचारी महसूल 921 डॉलर हजार आहे. उपश्रेणीमध्ये 629 हजार डॉलर्स. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 46% आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक वैयक्तिक कर्मचाऱ्याच्या कमाईच्या वाट्याचा अंदाज चांगले 0.5 गुण. विक्रीसाठी शेअर्स 3.5% आहे. उपश्रेणी सरासरी 2%. हे लहान पेरण्याचे मूल्यांकन आहे. तांत्रिक निर्देशक 14 कंपनीसाठी 44% पातळी दाखवते Advanced Micro Devices Inc. तर उपवर्गासाठी RSI पातळी 14 अंदाजे 37% आहे. तांत्रिकदृष्ट्या उपश्रेणीच्या सिक्युरिटीज कंपनीच्या पेक्षा कमी उद्धृत केल्या जातात Advanced Micro Devices. कंपनीच्या शेअर्सचे वास्तविक मूल्य अंदाजे $103 आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे $147 आहे. सध्याची किंमत आणि एकमत अंदाज यांच्यातील फरक अंदाजे 43% आहे. चला ऑर्डर टेबलवर जाऊया. ते उपलब्ध आहे. लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये स्टॉक व्हॅल्युएशन माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे या हंगामात यापूर्वी घेतलेले सर्व निर्णय समाविष्ट आहेत. GURU.Markets ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि विनामूल्य आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. सिक्युरिटीज मूल्यांकनाच्या परिणामांवर आधारित Advanced Micro Devices Inc मदत प्रणाली GURU.Markets एक निर्णय घेण्यात आला आहे. ऑर्डर उघडू नका, कारण हा व्हिडिओ विहंगावलोकन आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल प्रेक्षकांचे खूप खूप आभार. GURU.Markets.
तुम्ही खरोखर छान प्रेक्षक आहात.